नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शनिवार दिनांक पंधरा सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुंढेवाडी येथे इयत्ता पहिलीमध्ये नव्याने प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा व इयत्ता पाचवी नव्याने दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत उत्सवाचा कार्यक्रम. इयत्ता पहिली विद्यार्थ्यांचा शाळापूर्व तयारी मेळावा क्रमांक दोन आयोजित केलेला होता. तरी अशा नवीन चिमुकल्यांचे स्वागत मोठ्या उत्साहात व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये उत्साहात संपन्न झाला. या शाळा प्रवेशोत्सव कार्यक्रमासाठी पंढरपूर तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी माननीय लिगाडे साहेब, मुंढेवाडी गावचे सरपंच माननीय हनुमंत घाडगे, उपसरपंच अभिमान मोरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष माधव मोरे, उपाध्यक्षा पूजा घोडके, ग्रामपंचायत सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन सर्व सदस्य तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले व कार्यक्रमाची शोभा वाढवली. माननीय लिगाडे साहेब यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. आजच्या या सर्व शाळा प्रवेश उत्सवाच्या नियोजनाविषयी, शालेय सर्व कामकाजाविषयी समाधान व्यक्त केले. तसेच सर्व शिक्षक स्टाफ बद्दल गौरव उद्गार केले. गावातील सर्व लोकांच्या सहकार्याबद्दल अतिशय समाधान व्यक्त केले.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.